भागामध्ये आम्हाला टीप मिळाली होती की इथे सेक्स डिटर्मिनेशन केलं जातं. तर त्या दृष्टीने जे काही पेशंट आहे ते पेशंट इथं आलेलं आम्हाला कळल्यानंतर आमची जी काही सर्व टीम आहे ती पेशंटला ट्रॅक करत इथं आलेली आहे आणि एक बिल्डिंगच्या फ्लॅटमध्ये हे सर्व चालत आहे असं माहिती कळल्यानंतर आम्ही त्या फ्लॅटचा सर्व <clears throat> तिथं शोध घेतला. त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला एक लॅपटॉप, एक टॅब जे आहे टॅब तिथं मिळाले. त्या टॅबमध्ये सोनोग्राफीच्या बरेच व्हिज्युअल्स त्याच्यामध्ये आढळून आलेले आहेत. सोनोग्राफीच्या साठी जी लागते ती जेल तिथं आहे, त्याचा प्रोब जो असतो प्रोब तो प्रोब सापडलेला आहे आणि एक साधारणतः बारा ते साडेबारा लाख रुपयाची कॅश सुद्धा तिथं सापडलेली आहे. आणि जे काही आहे ते आत्ताच कारवाई अजून चालू आहे, सर्वजण तिथं वर आहेत आणि याच्या बाबतीतचे सर्व डिटेल्स अजून चौकशी अंती लक्षात येतील, <clears throat> त्यानंतर सर्व हे कम्युनिकेट केलं जाईल.
सर, प्राथमिक माहितीनुसार इंजिनिअरिंगची असं म्हणजे प्राथमिक माहिती.
म्हणजे अजून सर्व आम्ही माहिती घेत आहोत, सर्व माहिती झाल्यानंतर त्याबद्दल सांगता येईल.